नमस्कार. फायनली आपण पाहतोय अक्षय आणि रमाने आरोही सकट आता थेट मुकादमांच्या घरात एंट्री घेतलेली असते. अचानकपणे अक्षयने रमाला घरात आणल्यामुळे समोरच बसलेल्या इरावतीने गोंधळ घातलेला असतो. इरावती म्हणत असते, काय ग ए रमा, या घरात यायची तुझी हिंमतच कशी झाली? आणि इरावती जणू या घरातील आता बॉस आहे असं वागत ती थेट रमावर धावून जात असते. त्याच वेळेला हे सगळं सीमाने पाहिलेलं असतं आणि सीमा लगेचच पुढे येत म्हणत असते, इरावती थांब, तुला काय वाटलं तू माझ्या सुनेवर हात उचलशील आणि मी काय अशी शंडासारखी गप बसून राहीन का? त्यावर इरावती म्हणत असते, सीमा मध्ये बोलण्याचा प्रयत्न करू नकोस तू. त्यावर लगेचच आता सीमा म्हणत असते, वाटलंच मला, हलक्यात घेणार तू मला, पण लक्षात ठेव, याआधीही असं वागलीस तू, पण आता तुला असं वागू देणार नाही मी. तुझी चांगलीच मस्ती उतरवणार मी. माझ्या सुनेशी याआधी वाईट वागताना तुला नाही अडवू शकले मी, पण आता मात्र तुला चांगलं हलवल्याशिवाय गप्प बसणार नाही मी. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता इरावती बोलू लागते, सीमा वेड्याचा झटका पुन्हा आला की काय तुला? त्यावर सीमा म्हणत असते, हो, तुझ्या भाषेत तर मला वेड्याचा झटकाच आला असेल आणि त्याचा तुला खूप आनंदही होत असेल, पण ही वेडी सीमा आता बघ तुला कसं झपाटून काढते ते. आणि लगेचच आता सीमाने सोफ्याखाली ठेवलेला दांडका बाहेर काढलेला असतो आणि थेट इरावतीवर त्याने हल्ला केलेला असतो. इरावती म्हणत असते, अरे तू तर महाभयंकर वेडी झाली आहेस. त्यावर लगेचच आता अक्षय म्हणत असतो, आई थांब, असं काही करू नकोस. त्यावर आता सीमा म्हणत असते, अक्षय घरातल्या सगळ्यांनी तुम्ही मला वेडच म्हटलं आहे ना, पण आता मात्र मला माझ्या सुनेला पाहून बरं वाटतंय. या इरावतीने पुन्हा जर माझ्या सुनेला त्रास देण्याचा प्रयत्न केला ना तर हिला चांगलीच कुदवून काढीन मी. आणि अशातच आता अक्षयला स्वतःच्या आईमध्ये खूपच चांगला फरक जाणवलेला असतो आणि लगेचच आता अक्षय म्हणत असतो, आई पहिल्यापेक्षाही खूपच चांगला तुझ्यामध्ये सुधार जाणवतोय मला. आणि अशातच आता थेट रमाने सीमाला मिठी मारलेली असते आणि ती म्हणत असते, कशा आहात तुम्ही आई? त्यावर लगेचच आता सीमा म्हणत असते, रमा कुठे गेली होतीस तू मला सोडून? त्यावर लगेचच आता रमा म्हणत असते, आई काय सांगू मी तुम्हाला, तुमच्याशिवाय मला कसं राहावं हेच कळत नव्हतं, पण माझाही नाईलाज होता, तुम्हाला तर माहिती आहे काय सिच्युएशन होती त्यावेळेला. त्यावर लगेचच आता सीमा म्हणत असते, तुला काळजी करायची गरज नाही आहे, आता ही तुझी सासू तुझ्या बाजूने खमकी आहे. या इरावतीला तिची जागा दाखवून देते की नाही बघ. आता दुसरा दिवस उजाडलेला असतो. इरावतीला रात्रभर झोप लागलेली नसते, कारण रमा पुन्हा या घरात आलेली असते. आता अक्षयला एकटं गाठून इरावतीने म्हटलेलं असतं, अक्षय, तू या रमाला घरात आणलंसच कसं? या घरात आणण्याआधी तुला माझा विचार मनात नाही आला का? त्यावर अक्षय म्हणत असतो, कोण लागून गेलीस ग तू आणि तुझी हिंमत कशी झाली काल माझ्या रमावर धावून जायची? एक तर 7 वर्ष पासून माझ्या रमाला मला वेगळं राहावं लागलं. त्यावर आता थेट इरावती म्हणत असते, तुझं डोकं फिरलंय का अक्षय? एवढ्याशा तान्ह्या मुलीला तुझ्या बायकोने इथेच टाकत पळ काढला होता. त्यावर अक्षय म्हणत असतो, तोंड सांभाळून बोल. माझ्या रमाने पळ नव्हता काढला तर तू तुझ्या स्वार्थापोटी तिला या घरातून बाहेर पडायला भाग पडलं होतंस. त्यावर मात्र इरावतीने तोंड बंद ठेवलेलं असतं. अशातच आता अक्षय म्हणत असतो, आता तू बोलूच शकत नाही, कारण तुला माहिती आहे जर मी तुझी पोलखोल केली तर या घरातून तुला कायमस्वरूपी बाहेर पडावं लागेल. त्यावर आता इरावती म्हणत असते, अक्षय, अजूनही तुला जर तेच वाटत असेल तर तुझी हिंमत बघायचीच आहे मला. मला या घरातून बाहेर काढून तू दाखवाच. त्यावर अक्षय म्हणत असतो, इरावती. त्यावर लगेचच आता तिथे आलेल्या रमाने म्हटलेलं असतं, अक्षय प्लीज तुम्ही वाद वाढवू नका. अशातच आता अक्षय म्हणत असतो, रमा, आधीसारखी वागू नकोस तू. आता तू पहिल्यासारखी जर वागशील ना तर ही इरावती पुन्हा एकदा तुला असाच त्रास देईल आणि मला तुला या घरात आता कायमस्वरूपी नांदताना पाहायचं आहे. त्यावर लगेचच आता आरोही धावत आलेली असते. ती म्हणत असते, मम्मा, बाबा, तुम्ही दोघांनी एकत्र राहिलेलं मला खूप आवडेल. आणि अशातच आपण पाहतोय सीमा तिथे येते. ती म्हणत असते, बाळा, तुला काळजी करायची गरज नाहीये. तुझे आई बाबा आता इथेच राहणार आणि तेही कायम एकत्र. कोणालाही घाबरायची गरज नाहीये. त्यावर लगेचच आता इरावती म्हणत असते, सीमा, तू तुझं तोंड बंद ठेवा, कारण मी जर माझं तोंड उघडलं ना तर तुला या घरातून कायमस्वरूपी बाहेर जावं लागेल. त्यावर अक्षय म्हणत असतो, इरावती, जे शक्य नाहीये ना ते बोलूच नको. वेळ आली ना तर मी तुला या घरातून धक्के मारून बाहेर काढीन आणि त्यानंतरचा तुझं आयुष्य कसं असेल ना याचा विचार तू कर. त्यावर लगेचच आपण पाहतोय इरावती म्हणत असते, जास्तच तोंड उघडतोयस तू अक्षय, पण लक्षात ठेव, तुझ्या या रमाला फार काळ मी या घरात टिकू देणार नाही. त्यावर अक्षयने आता रमाच्या समोरच इरावतीचा हात धरलेला असतो आणि अक्षय म्हणत असतो, चल आत्ताच्या आत्ता आमच्या या घरातून बाहेर पड. त्यावर इरावती म्हणत असते, अक्षय, माझा हात सोड, तुला माहिती नाहीये काय करतोयस तू. त्यावर अक्षय म्हणत असतो, काही गरज नाहीये, मला माहिती करायची पण गरज नाहीये की कोण लागून गेलीस तू. तुझी लायकीच नाहीये आमच्या या घरात राहायची. आमच्या या घरात राहून आमचंच खाऊन आमच्यावर भुंकणारी तू. त्यावर इरावती म्हणाली, काय मला कुत्री म्हणतोयस का तू? त्यावर अक्षयला शेवटी रमाने शांत केलेलं असतं आणि अक्षयला रमा म्हणत असते, अक्षय प्लीज असं भांडू नका ना, आपण याआधीही असंच भांडत होतो आणि आता पुन्हा भेटलोय तर असंच भांडायचं काय अर्थ आहे आयुष्याला? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता रमाला शेवटी अक्षय म्हणत असतो, देतो तुला एक चान्स, काळजी करू नकोस, सुधार मला, तूच सुधारू शकतेस कारण याची खात्री मला आहे. त्यावर रमा म्हणत असते, अक्षय असं काय करताय तुम्ही? अहो तुम्ही चांगले आहात, पण एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जे वाटतंय ना ते तसं शक्य नाही. पाहतोय आता आरोही, अक्षय, रमा हे तिघं एकत्र बसलेले असताना आरोही म्हणत असते, बाबा खरंच आपण तिघं एकत्र आहोत याचं आधी मी स्वप्न पाहिलं होतं, पण हे सत्यात उतरेल असं कधी वाटलं नव्हतं. पण आज आईला असं समोर बघून मला खूप बरं वाटतंय. त्यावर आरोही पुढे म्हणत असते, आई मला तुझ्याकडनं एकच अपेक्षा आहे की पुन्हा कधी मला सोडून जाऊ नको. त्यावर रमा म्हणत असते, बाळा आरोही काळजी करायची गरज नाहीये तुला, आता मी तुझ्याकडे कायम राहणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर अक्षय म्हणत असतो, अरे वा. आणि अशातच आता थेट इरावतीने या तिघांना असं बोलताना कोपऱ्यातून पाहिलेलं असतं आणि इरावती स्वतःशी म्हणत असते, बघा बघा स्वप्न बघा तुम्ही, फार काळ तुम्हा तिघांना असं एकत्र राहू नाही देणार मी, तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय गप्प बसणारच नाही. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये हे सगळं शक्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.